भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त 20 एप्रिल रोजी सोलापूर शहरातून विविध उत्सव मंडळांकडून मिरवणुका काढल्या जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर शहरातील प्रमुख 3 वाहतूक मार्ग वाहतुकीसाठी त्या दिवशी बंद ठेवले जाणार आहेत. या मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असं आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेकॅनिक चौक, सरस्वती चौक, चार पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, डफरीन चौक, जुना एम्प्लॉयमेंट चौक, वाडिया हॉस्पिटल, महापौर निवास, रेल्वे स्टेशन, गांधी पुतळा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, मेकॅनिकी चौक हे मार्ग वाहतुकीसाठी बंद असणार आहेत. मिरवणुकीच्या दिवशी हैदराबाद, तुळजापूर, पुण्याकडे जाणाऱ्या वाहनांनी पत्रकार भवन चौक, महावीर चौक, गुरुनानक चौक, संत तुकाराम चौक, अशोक चौक, शांती चौक, जुना बोरामणी नाका चौकातून मार्केट यार्ड हा मार्ग वापरता येईल. तर मंगळवेढ्याकडून होटगी रोड व विजयपूर रोडकडे जाणाऱ्या वाहनांना मरियाई चौक, नागोबा मंदिर, रामवाडी पोलीस चौकी, मोदी बोगदा, पत्रकार भवन पासून पुढे जाता येईल. 20 एप्रिल रोजी सकाळी 10 ते 21 एप्रिलच्या पहाटे 2 वाजेपर्यंत हा बदल असणार आहे.